तसंच त्यांना मला वाटतं की संध्याकाळी
नवीन नाही आहे. आमची मागणी महाराष्ट्रातच काही विभागात VJNT, काही विभागात SC मध्ये आहे. यामध्ये नवीन काय समाविष्ट इतर समाजावर काय अन्याय होणार नाही ST वर किंवा याच्यावर. ऑलरेडी आम्ही ST मध्ये आहोतच, फक्त ते अंमलबजावणी जे कोकण या पश्चिम महाराष्ट्रात करावा हीच विनंती आमची राहील.
SL Gaikwad Solapur आलो आहे. मी कैकाडी जातीचा असून महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट जसं लागू झालं महाराष्ट्रात, त्यानुसार आमची हैदराबाद गॅजेट नोंद असल्यामुळं आम्हाला ST आरक्षण द्यावं म्हणून मागणी करतो. त्यासाठी आज रोजी उपोषणाला बसलो आहे. हैदराबाद गॅजेट आमची मागणी मान्य करावं.
काय अन्याय होतो आपल्यावरती?
आमची कैकाडी समाज ही SC VJNT मध्ये आहे, परंतु आता सध्याचं हैदराबाद गॅजेट जे लागू केलं शासनानं, त्या हैदराबाद गॅजेट आमची कैकाडी नोंद आहे. त्या नोंद असल्या कारण आमच्या हक्काचं आहे, म्हणून आम्हाला गॅजेट लागू करून आम्हाला ST आरक्षण द्यायला द्यावं असं आमची मागणी आहे.
कुठून आल्या त्या संदर्भात आपल्या वरिष्ठांकडून बोलणं झालंय?
वरिष्ठ मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं आहे आणि ते निवेदन देऊन आता 15 झाले, त्याची अंमलबजावणी नाही केलं म्हणून आज आम्ही उपोषणाला बसलोय.
सगळे
मी परशुराम जाधव, अंबरनाथ माजी नगरसेवक. आणि आमची मागणी हेच असणार आहे की गेल्या 40-50 वर्षापासून आम्हाला जो क्षेत्रबंधनमध्ये अडकून ठेवलं होतं प्रशासनाने, शासनाने, तर क्षेत्रबंधन तर आमचं झालेलं नाही, आठवलेलं नाही. पण आता हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही ST मध्ये मोडतो. आता आम्ही परत एकदा आम्ही सरकारला हेच मागणी करतो की आम्हाला ST मध्ये प्रवेश, ST मध्ये समाविष्ट करावे आणि हे सरकारला विनंती आहे. आणि मी शिवसेना पक्षाचं शिंदे गटाचं मी नगरसेवक आहे आणि मी साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करतो की आमच्या समाजावरती जो अन्याय झालेला आहे, समाजाचा ते अन्याय दूर करावा. आणि संपूर्ण कैकाडी समाज आता हे थोडक्यात इथं लोक आलेले आहेत. जर असं अजून आमची मागणी पूर्ण नाही केले तर आम्ही रस्ता रोक करणार आहोत. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कलेक्टरला एक मोर्चा आमचा निघणार आहे 27 तारीखला. आणि तसंच पुढचं भूमिका अजून पुढं कठोर होत जाणार. यासाठी आम्ही सर्व सर्व कैकाडी समाजाच्या वतीने सरकारला आम्ही विनंती करतो.
माझं नाव रामेश्वर माने, मी अकोला जिल्ह्यावरून आलेलो आहे. आमची जी मागणी आहे ही कैकाडी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळण्यासाठी यासाठी मागणी आहे. आणि ही मागणी आजचीच नसून 2011 पासून आमची 2011ला हिवाळी अधिवेशन नागपूर इथं आम्ही हजारोच्या संख्येने मोर्चा काढला होता. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोर्चा काढला होता. मध्यंतरी आमचा जसं बापट आयोगानंतर एक अग्रवाल समिती, ज्या अग्रवाल समितीने आमचा अहवाल सादर केला होता तो अनुसूचित जमातीसाठी दिला होता आमच्या, परंतु तो लागू केला नाही. त्याच्यानंतर एखाद्या स्टेटचा दुसऱ्या स्टेटचा रेफरन्स घेऊन एखाद्या स्टेटला आरक्षण देण्यासाठी हा जो 2025ला जो GR काढलेला आहे, त्या GR नुसार म्हणजे हैदराबादनुसार मराठा समाजाला जसं कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं आहे, तसंच कैकाडी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यासाठी आम्ही इथं हे आज उपोषण केलेलं आहे.
मी बीडून आलोय, मराठवाडा, विजय गायकवाड.
काय अन्याय होतो आपल्यावर?
आणि आपल्यावर अन्याय म्हणजे आमचा एक समाज, कैकाडी समाज हा तीन आरक्षण घेतो तीनदा, म्हणजे ST, SC आणि VJNT त्याच्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दोन दोन तीन जिल्हे सोडता काही ठिकाणी SC आहे, काही ठिकाणी VJNT आहे आणि काही ठिकाणी विदर्भ. आपण जर ह्याच्याकडे गेलो हैदराबाद गॅजेट तर आपण ST मध्ये आहोत. तर हैदराबाद गॅजेट ऑलरेडी जे आता आंदोलन झालं मराठा समाजाचं, जे जरांगे पाटलांनी जे गॅजेटनुसार OBC मधून आरक्षण मागितले, त्या गॅजेटनुसार आम्हाला बी गॅजेटमध्ये आम्ही ऑलरेडी काही समाज हा ST मध्ये आहे. हे आमची मागणी एवढीच आहे मुख्यमंत्र्यांना की आम्हालाही ST मध्ये सगळं समाज एकत्र करून द्यावा.